येवले तालुक्यातील श्रीक्षेत्र अंदरसूल येथील विठ्ठल मंदिर परिसरातील फलकाचे अनावरण राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराज यांचे शिष्य मठाधिपती भास्करगिरीजी महाराज व मान्यवरांच्या हस्ते गुरुवार दिनांक अठरा रोजी करण्यात आले. दरम्यान मठाधिपती भास्करगिरी महाराज यांनी फलकाचे पूजन करून शंखनाद करीत फलकाचे अनावरण केले. यावेळी उपस्थितांनी विठ्ठल नामाचा जयघोष करीत आनंद व्यक्त केला. या परिसराचे नामकरण करण्यासाठी नारायण मेहकर व परिसरातील रहिवासी यांनी सरपंच लताबाई जानराव यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या ग्रामसभेत नामकरण करण्याची मागणी केली होती. ग्रामपंचायत सदस्य झुंजारराव देशमुख सूचक तर सदस्या सविता जगताप यांनी अनुमोदन देऊन नामकरण ठराव सर्वानुमते मंजूर केला. फलक अनावरण प्रसंगी ग्रामपंचायत सदस्य झुंजारराव देशमुख, उपसरपंच अमोल सोनवणे, एकनाथ जानराव, शरद जगताप, बाबासाहेब ढमाले, दिनेश पागिरे, प्रमोद जगताप, विश्वनाथ नाजगड, बाळासाहेब देशमुख, अनिल वलटे, नारायण मेहकर, शरद माळी, मारुती घोडेराव, पवन जेजूरकर, महेश थोरात आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. दक्ष न्यूजसाठी शब्बीर इनामदार, अंदरसूल.